ganpati mandir इथे आहे आपला, ही आहे एंट्रन्स. सो तर मित्रांनो, आपण आतमध्ये जातोय. मंदिर श्री वाघेश्वर मंदिर. तर आपण नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे sumedh kule vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नालासोपाऱ्याला, नालासोपारा वेस्टला Wagholi गावामध्ये आता आपण इथे आहे. तर आपण आमचा प्लॅन अचानक ठरला आहे, म्हणजे रविदादाने ही प्लेस सजेस्ट केली, ते म्हणजे इथे Wagholi गावामध्ये भूमिगत अंडरग्राऊंड गणपतीचं मंदिर आहे, मस्त एकदम. तर आपण जाऊया नंतर तिकडे जाऊन बघू कसं मंदिर आहे, काय आहे. एकदम प्लेस चांगली असणार बहुतेक, दादाने सजेस्ट केले म्हणजे खूपच चांगली प्लेस असणार. तर आपण सकाळी उठून आणि ट्रेन पकडली. ट्रेन पकडून आपण आलो नालासोपाऱ्याला. नंतर तिथून आपण रिक्षा पकडली आणि धनंजय बस स्टँडवर आपल्या रिक्षा स्टँडवरती उतरून तिथून आपण वॉकिंग करून इथे आलेलो आहे. आणि आपल्या ह्या साईडला बघू शकतात पूर्ण तलाव आहे, म्हणजे असं पूर्ण. सो तर आणि आता आपण इथून जाणार आहे सरळ आणि तिथे अंडरग्राऊंड गणपतीचं मंदिर आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पाहत राहा. सो तर मित्रांनो, आपण आलेलो आहे Wagholi गावामध्ये आणि भूमिगत ganpati mandir इथे आहे आपला, ही आहे एंट्रन्स. तर आपण एंटर करतो इथे. सो एंटर केलं आता. सो इथून गेल्याच्यानंतर इथून सरळ जायचं आपल्याला आणि या साईडला वगैरे गार्डन वगैरे इथे आहे. श्री इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग. सो इथून जाऊया आतमध्ये आपण. या साईडला असा पूर्ण मस्त आहे की गार्डन वगैरे आणि या साईडला वॉर्मअप वगैरे करण्यासाठी थोडंसं आहे आणि पाळणा वगैरे सो तिकडे झोका घेण्यासाठी. आणि इथे आहे आप्पा फुलारे हॉल. सो हा हॉल आहे लग्न मुंजा वगैरे करण्यासाठी देतात इथे पूर्ण रेंटवरती. आणि आपल्या समोरच आहे इच्छापूर्ती ganpati mandir, तिथे आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूया. सो तर मित्रांनो, आपण आतमध्ये जातोय. इथे आहे शिडी. हे ह्या साईडला आहे गणपती बाप्पाचं मंदिर श्री इच्छापूर्तीचं. आणि हे मंदिर जे आहे 15 फूट जमिनीपासून खालती आहे आणि जर कळसापासून बघितलं तर 21 फूट खालती आहे. आपण गणपती बाप्पाचं मंदिर एकदम मस्त की चांगलं आहे. वरती वगैरे स्ट्रक्चर पूर्ण लाकडाचंच केलेलं आहे.
आपण जाऊन दर्शन करूया. सो तर हे मंदिर असं पूर्ण मस्तपैकी सुंदर आहे, एकदम लाकडाचं काम मस्तपैकी केलेलं आहे. आणि इथे आवाज मस्तपैकी असा घुमतो, म्हणजे नामस्मरण वगैरे करायला गेलं तर चांगल्यापैकी नामस्मरण करू शकतो. हे बघा, पूर्ण असं लाकडाचंच काम आहे, पूर्ण असं वरती घुमट वगैरे पूर्ण वरचं लाकडाचंच काम आहे सगळं. तर मित्रांनो, आता गणपती बाप्पाचं दर्शन झालं आहे, आपण जाऊया वरती आणि आजूबाजूचा परिसर वगैरे बघू मस्तपैकी.
सर्वांनी कमेंट करायची ganpati bappa morya. हा असा दरवाजा आहे, हे पूर्ण मंदिर खाली जायचं.
इथे आहे मित्रांनो माहिती थोडीशी.
ganpati bappa morya. खाली शिड्या शिड्या खाली जायचं. सुंदर. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
दुर्वा नाही पडतो, एकच दुर्वा भेटली.
आणि याला धनगर समाज देव मानतात, त्याला मेंढी माऊली म्हणतात.
हां.
आणि हे आपण इथे वाढवणार आहोत. म्हणजे जवळजवळ 101 मेंढी माऊली आता लवकरच येतील.
अच्छा.
म्हणजे अमावस्येच्या दिवशी ते लोक दर्शनाला इथे येतात, रविवारी येतात आणि त्यांच्या दृष्टीने ते देव आहे.
अच्छा.
म्हणजे एरवी कापत नाही वगैरे काय नाही, ते वाढवतात फक्त.
अजिबात नाही. हो. हं, हं.
आणि त्यामुळे हे आम्ही डायरेक्ट आदमापूरहून आणलेलं आहे.
आदमापूरवरून. हां.
आदमापूर यांचं बाळूमामाचं जे मेन स्थान आहे, समाधी स्थान आहे, कोल्हापूरपासून 35 किलोमीटर पुढे आहे, तिथून आणलेलं आहे.
आदमापूर. बाळूमामांचं हां, मेन स्थान आहे ते. हं, हं, हं. अच्छा.
हा, त्याच्यामुळे धनगर समाज आहे बाळाचा, त्याला फ्री देतात मंदिरातर्फे, फुला चॅरिटेबल ट्रस्टतर्फे.
हं, हं. अच्छा.
हा एक पहिला जो ज्याचा बड्डे आहे मुलाचा किंवा मुलीचा, त्याला फ्री आहे.
अच्छा.
हा, म्हणजे मंदिरातर्फे आणि ट्रस्टतर्फे फ्री आहे. हे मंदिर जवळजवळ मला 2000 साली बनलेलं आहे, 2001
भारी आहे सगळं. 2001, 24 वर्ष आता 1 तारखेला होतील.
कंप्लीट होतं, 1 जानेवारी.
1 जानेवारीला.
आणि लवकरच म्हणजे कॅन्टीन मीटिंग सगळं चालू करणार.
म्हणजे थोडं हळूहळू डेव्हलप होईल. हां.
नाही, ते करण्यात ते लोक आता यायला लागले, त्यामुळे त्यांना सोय झाली पाहिजे ना.
यायला लागलं. हं.
तुम्ही बघितलं असेल गार्डनमध्ये जवळजवळ 100 प्रकारचे जास्वंद आहेत, गुलाब आहेत, झेंडू आहेत, वसईचा भाजीपाला आहे, म्हणजे केळी, त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर वांगी, मिरची, टमॅटो, हे सगळं वसईचा भाजीपाला जो आहे ना, ते लोकांना बघायला पण मिळेल आणि नंतर न्यायला पण मिळेल.
जास्वंदाचं. हं, हं. भाजीपाला इकडे. हं.
आम्ही कोथिंबीरी, मिरची बिरची सगळं लावणार.
अच्छा.
तिथे ते ट्रे बिटे सगळं आणले, म्हणजे तुम्ही लावा आणि तुम्ही पुढच्या आठवड्यात घेऊन जावा, असा टाईपचं करणार आहे.
हो, हो. अच्छा.
म्हणजे एरवी फ्लॅटवर माणूस बनवू शकत नाही ना, मग त्याला इथे नेचरमध्ये येऊन तुम्ही तुमच्या हाताने कोथिंबीर टाका, तुमच्या हाताने आणि बनते स्वतःच्या हाताने टाकलेली वस्तू जर तयार झाली ती बघायला आनंद वेगळा आहे.
हं, हं. तो आनंद पण घेता येईल. मग आनंद किती वेगळा असतो.
आणि मग ती बनवून खावा इकडे चुलीवरचं जेवण असून असं नेचरमध्ये, म्हणजे तुम्हाला गाडीचा कुठलाच आवाज येणार नाही, साऊंड फक्त पक्ष्यांचा आवाज आहे.
नेचरमध्ये. पक्ष्यांचा आवाज.
हा,
येता येता मी तेच बोललो. येता येता तेच बोललो आणि
तुम्हाला येताना आमची गावची आमची ग्रामदेवता आहे ना, वाघेश्वरी मंदिराचं पण मंदिर लागलं असेल तुम्हाला.
हं. हां.
हा, ते वाघेश्वरी मंदिर आहे, ते खूप जुनं आहे.
हं, हं.
आणि तिथून जवळच 1 किलोमीटरवर आपलं शनीचं मंदिर आहे.
शनीचं मंदिर.
शनीचं मंदिर आहे, तिथेच बाळूमामाचं मंदिर आहे.
अच्छा.
बाळूमामाच्या मंदिरात दर्शन येणारे माणसं ते इथे ह्या दर्शनाला येतात, नंदीच्या दर्शनाला येतात.
हं, हं.
ते डायरेक्ट आम्ही आदमापूरून आणलेलं.
अच्छा.
ठीक आहे, तुम्ही अवश्य तिथे भेट द्या.
नाही, तिथे जाईल
आवडेलच तुम्हाला. तुम्ही जा तिकडे
तर मित्रांनो, आमचं गणपती बाप्पाचं इकडचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही जाणार आहे शनी मंदिरच्या इथे. ते काकांनी आम्हाला सजेशन केली ती प्लेस, म्हणजे तिकडे बोलले खूप चांगली प्लेस आहे शनी मंदिरच्या इकडचे. तर आम्ही आता तिकडे जाणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ पाहत राहा.
A few minutes later.
So तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं मंदिर ह्या साईडला राईट साईडला इथून आणि आपण इथे आहे. पहिल्या स्टार्टिंगला मंदिर लागतं वाघेश्वरी मंदिर, श्री वाघेश्वरी मंदिर. तर आपण जाऊया दर्शन करायला. हे आहे एंट्रन्स. सो आपण एंटर केलेलं आहे. इथे चप्पल स्टँड काढण्यासाठी चप्पलाचं अवेलेबल आणि हे आहे मंदिर. या साईडला तुळस वगैरे. सो आता आपण मित्रांनो गणपती वाघेश्वरी मातेच्या मंदिरमध्ये एंटर करतोय. सो या साईडला आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि या साईडला आहे श्री गजानन आपले गणपती बाप्पा आणि या साईडला आहे दत्तगुरू आणि या साईडला आहे बजरंगबली. सो यांचं दर्शन केल्याच्या नंतर आपण आतमध्ये एंटर करूया. असं आहे वाघेश्वरी मातेचं मंदिर. हे आहे वाघेश्वरी मातेचं मंदिर, श्री भैरवनाथ आणि श्री महालक्ष्मी माता आणि समोर वाघेश्वरी मातेचं मंदिर. स्वतः मित्रांनो, वाघेश्वरी मातेच्या मंदिरचं दर्शन झाल्याच्यानंतर आता आपण जातोय शनी मंदिराच्या इथे. शनी मंदिराच्या इथे जाऊन दर्शन करूया. तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ पाहत राहा.
A few minutes later.
So इथून गेला की ह्या साईडला कॅन्टीन वगैरे आहे आणि थोडंसं बसायला वगैरे जागा आहे या साईडला. चला. सो तर मित्रांनो, आपण शनी मंदिराच्या इथे आलेलो आहे आणि शनी मंदिराचे दर्शन वगैरे केलं. पण आम्ही शनी मंदिराचे व्हिडिओ नंतर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल मी पुन्हा एकदा येईल आणि पूर्ण शनी मंदिराचा ब्लॉगच करेल मी एकदा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. बाय बाय मित्रांनो.